लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळतोय. लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसीसाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ केली गेली आहे. केवायसी प्रक्रियेसाठी 18 नोव्हेंबरऐवजी आता 31 डिसेंबरची मुदत दिली आहे. पात्र महिलांना न्याय मिळावा आणि कोणतीही महिला ही तांत्रिक किंवा अपरिहार्य कारणामुळे योजनेपासून वंचित राहू नये यासाठी सरकारनं मुदतवाढ करण्याचा निर्णय घेतलाय. लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी आहे, कारण योजनेच्या ई-केवायसीसाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ केली गेली आहे. आणखी तपशील आपण घेऊयात, प्रतिनिधी चैतन्य आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. चैतन्य, ही जी मुदतवाढ दिली गेलेली आहे ती नेमकी कशी असणार आहे, लाडक्या बहिणींना कसा त्याचा फायदा होईल?
रिद्धी, आपण बघतोय की लाडकी बहीण योजना ही खरं तर राज्यभरात राबवण्यात येते आणि आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून ह्या योजनेत अनेक त्रुटी असल्याचं किंवा जे लाभार्थी नाही त्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचे अशा प्रकारचे आरोप होत होते आणि तशा प्रकारचे काही उदाहरणं देखील समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर राज्य सरकारने एक निर्णय घेतला होता की जे लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनी ई-केवायसी करणं गरजेचं आहे अशा प्रकारचा तो निर्णय होता आणि त्यासाठी ई-केवायसी करण्यासाठी प्रोसेस देखील राबवण्यात येत होती. मात्र आता यामध्ये काही तांत्रिक अडचणी येत आहेत, जे लाभार्थी आहेत त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्यासाठीच आता राज्य सरकारने 31 डिसेंबर 2025 पर्यंत ही मुदत वाढवून दिली आहे आणि एक प्रकारे या लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना हा एक प्रकारे दिलासाच आहे तो आपल्याला म्हणता येईल. खरं तर आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपूर्वी खरं तर अतिवृष्टी झाली होती, नैसर्गिक आपत्तींमध्ये अनेक प्रकारे काही कुटुंबांचं नुकसान देखील झालं होतं. या सर्व नुकसानीमध्ये काही कागदपत्र देखील गहाळ झाल्याची भीती होती आणि त्यामुळेच हा दिलासा जो आहे तो लाभार्थ्यांना दिलेला आहे आणि 31 डिसेंबरपर्यंत ही ई-केवायसी जी आहे ती लाभार्थ्यांना करता येईल.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी चैतन्य.